श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आपल्या Desk Marathi या युट्यूब चॅनलची अशी मुवमेंट आहे की आता आपले subscriber अगदी नाईन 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 असे आहेत, म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव subscriber आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला उलटे दिसत असतील. आणि आता थोड्याच वेळात, अगदी थोड्याच वेळामध्ये आपले दहा हजार subscriber काही दिवसातच कंप्लीट होत आहेत. याचा अतिशय आनंद आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तिमय या चॅनलमध्ये, Desk Marathi या चॅनलमध्ये आपण पाहतात, आपले अगदी थोड्याच वेळामध्ये दहा हजार subscriber होणार आहेत आणि आपण लाईव्हमध्ये आपण ते पाहत आहात, पाहणार आहोत. तर पाहत राहू किती वेळ लागतोय आपल्याला लाईव्ह लाईव्ह subscriber पूर्ण होण्यासाठी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मनातल्या मनात बोला. जरा नका बोलू. आवाज येतोय. आवाज येतोय. श्वास नका.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा पद्धतीने आपले दहा हजार subscriber श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि सर्व देवदेवतांच्या, आपल्या हिंदू धर्मातील असलेल्या श्रद्धास्थान असणाऱ्या सर्व देवदेवतांच्या आशीर्वादाने आजचे आपले दहा हजार subscriber सर्व तुमच्या सर्व प्रेक्षकांच्या सहकार्याने पूर्ण झालेले आहेत आणि आम्हाला.